आता आपण हलवा मच्छी बनवायचे. ही बघा मच्छी, दो हलवा दोन तीन वेळा धुवून घेतलाय मी, साफ करून धुवून घेतलाय बघा हलवा. आता आपण आहे ना त्याला लागणारं साहित्य बघा हलव्याला, आलं लसणाची पेस्ट, मीठ, हळद, लिंबू, गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट आणि ह्यो रवा. हा रवा घेतलाय थोडा, तांदळाचं पीठ एक चम्मच घेतलंय आणि छोटा चम्मच बेसन घेतलंय. आता आपण आहे ना हलव्याला बनवायला सुरुवात करूया आता. हो का, आपण आहे ना लिंबू पिळूया आधी.
परत बोल.
आपण आहे ना आता लिंबू पिळायचा हलव्याला लावायला. हो का, लिंबू पिळायचा असा. हो का, हे लिंबू पिळायचा असा छानपैकी आणि त्याचा बी पडला तर काढून टाकायचा आपण आणि एक सारखा असा खालीवर करायचा. हो का, लिंबू पिळला ना छान असतो, चवीला टेस्ट लागते. नाही तर कोकमचा रस तुम्ही घेऊ शकता लिंबू नसला तर आपल्याकडं. आता मी हळद टाकते आणि आलं लसणाचे पेस्ट टाकते आणि एक चम्मच आहे ना तिखट टाकते. पावडर घ्यायची, नाहीतर तुमच्याकडे दुस दुसरा कोणता मसाला असेल तो लावू शकता आपण. असाच आता आहे ना असा सगळीकडे आपण मसाला लावला हो का, सगळीकडे आपण हलव्याला आपल्या मसाला लावलाय छानपैकी. असाच आहे ना तो आपण आहे ना पाच मिनटं असंच ठेवायचं, चांगलं ह्याला लागून द्यायचं मस्तपैकी. असंच आपण पाच मिनटं ठेवायचं आणि नंतर आहे ना रवा ते आपण घ्यायचं आणि ते ह्याला लावायचं नंतर आपण असंच ठेवूया आता पाच मिनटं. आता आपण हलव्याला मसाला लावून झालाय बघा, पाच मिनटं झाले आपल्या हलव्याला लावून. आता मस्तपैकी लागलाय पण आपला मसाला, वरसाल पण मस्त झालाय आता. आता आपण आहे ना हा रवा घेतलाय ना, हे सर्व एकात मिक्स करूया आता. हो का, हे सर्व तांदळाचं पीठ, रवा, बेसन घेतले ना, हे सर्व आता मिक्स करायचं असं. आणि ह्याच्यात गरम मसाला घ्यायचा. हो का, गरम मसाला, धना पावडर घ्यायची, आणि लाल तिखट घ्यायचं. पहिला आपण लावलंय ना त्यानुसार घ्यायचं. मी दोन चम्मच घेते आणि थोडा वरते आणि मीठ घेते, हो का मीठ एकसारखं सर्व हे करायचं. असं केलेला तर आपण ह्याच्यात लावून घ्यायचा. छान काप कापलेला असतो पातळ पातळ, त्याच्यामुळे तो फ्राय पण छान बनतो हलवा. आणि पातळच कापायचा असतो तो, म्हणजे फ्राय बनतो चांगला आणि आतून पण शिजतो चांगला तो. असा तुम्ही हलवा बघून बनवून बघा तुम्ही, असा छान चिपकला बघा मस्त, मसाला पण छान लागतो. तर ह्याचा असा काढते मी. आता आपण आहे ना फ्राय करायला घेऊया ह्याला. आता आपल्या आहे ना भांड गरम झाले बघा, आता आपण तेल ओतूया. आता आपण टाकूया बघा.
मीडियम गॅसवर आपण फ्राय करायचा. असंच दोन मिनिटं असं वापलत ठेवूया आपण. हो का, आता दोन मिनिटं झाले. वरती असं तेल ओतायचं म्हणजे छान होतं, म्हणजे फ्राय होते चांगले. आणि मीडियम गॅसवर हे करायचं म्हणजे. असाच आपण दोन मिनिटं अजून चांगला त्याला वापरून देऊया, म्हणजे भाजतो तो पण चांगला मग आपला छान हलवा मग आपला. हो का, कसा मस्तपैकी भाजतोय ना आपला.
तर अजून एकदा आपण हे करूया. कलर पण बदलला ना त्याचा बघा छानपैकी. चांगली कडक पण बनतो मस्तपैकी, म्हणजे बारीक गॅसवर आपण फ्राय केला ना कडक बनतो चांगला आणि मस्त भाजतो पण चांगला आतून. मग आता आपला बनलाय चांगला, भाजलाय पण छानपैकी. आता आपण काढूया. मस्तपैकी फ्राय पण बनलाय बघा. हो का, असा बनला आपला हलवा फ्राय. आता आपण थोडं तेल घालूया, तेल कमी आहे आपलं. आणि राहिलेले आपले तीन तुकडे येते ते पण आपण हे करूया. हो का, असं थोडं तेल आधी होतोय आपण, म्हणजे वरचा मसाला पण छान भाजतो चांगला मग. आणि झाकून ठेवूया आपण असं दोन मिनिटं. दोन मिनिटं झाले बघा आपले, मस्त वापरला पण छान बघा. आपण आता पलटी करूया. असाच दोन मिनिटं ठेवूया आपण. आता आपल्या हलव्याला दोन मिनिटं झाले बघा. एका साईडनं पण छान भाजला बघा. असाच आता आपण भाजूया थोडा, झाकण नाही ठेवायचं. कारण आपण पतला कापलेला असतो ना, त्याच्यामुळे तो भाजतो छानपैकी. कधी पण बांगड्याला पातळच कापायचा, म्हणजे चांगला फ्राय बनतो मस्तपैकी, आतून पण भाजतो छान.
बघा किती पण आपण हलवला तर त्याचं मटेरियल पडत नाही बघा लावलेला आपण, कारण त्याला छान आपण लावलेलं असतं ना मस्तपैकी. आता आपण काढूया. असा आपला हलवा बनला बघा. असा आपण हलवा बनवलेला आहे बघा. तुम्ही पण बनवून खाऊन बघा आणि लाईक करा. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.